नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले मॅथ्स गुरु या सामान्य चॅनलमध्ये स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इथे स्वाध्याय दोन पॉईंट तीन अभ्यासणार आहोत. पहा, प्रश्न पहिला असा आहे, मायनस एकला म्हणजे ऋण एकला त्यानेच शंभर वेळा गुणल्यावर गुणाकार येतो. पहा, इथे आपण थोडेसे एक वर्ग घेऊया, मायनसचा वर्ग, मायनस एकचा वर्ग, याचाच अर्थ काय, मायनस एक गुणिले एक, पण एक एक याचा गुणाकार केला तर एक येतो आणि मायनस मायनस काय होतं प्लस, म्हणजे याचा अर्थ ह्या दोन दोन एक दोन हे दोन अंक कसं सम आहे, म्हणजे शंभर पण काय तर सम आहे, म्हणजे याचाच अर्थ मायनस गुणिले मायनस हे शंभर वेळा जर केलं तर याचा अर्थ मायनस मायनस काय उत्तर येणार, प्लस येणार आहे, म्हणजे अर्थात याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक. ठीक आहे. त्यानंतर एका मोज्यांच्या जोडीची किंमत टू पीच्या किमतीच्या दुप्पट आहे. ठीक आहे. जर मोज्यांच्या पाच जोड्यांची किंमत रुपये बाराशे पन्नास असेल तर मोज्यांच्या दोन जोड्यांनी चार टोप्या कितीला पडतील? हा दोन हजार सोळाला विचारलेला प्रश्न आहे. पहा, एका मोज्याची जोडीची किंमत टू पीच्या किमतीच्या दुप्पट आहे, दुप्पट. ठीक आहे. आणि त्यानंतर पहा, इथे जर मोज्यांच्या पाच एक मोज्यांची जोडी, मोजे जोडी बरोबर टू पीच्या किमतीच्या दुप्पट, टू पीच्या किमतीच्या कशी इथं दुप्पट आहे, म्हणजे याचाच अर्थ टू पी एक्स असेल ते दोन एक्स असेल. जर मोजेच्या पाच जोडीची किंमत किती आहे तर बाराशे पन्नास भागिले एका जोडीची किंमत काढूया, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, त्यानंतर दोनशे पन्नास रुपये मोजाची एक जोडी येते, म्हणजे याचाच अर्थ टू पी, टू पी अर्धी, म्हणजे टू पी बरोबर टू पीची किंमत हाफ असेल दोनशे पन्नास छेदस्थानी दोन, म्हणजे एकशे पंचवीस रुपये काय असेल तर टू पी असेल. म्हणजे असं काय विचारलं तर चार टोप्या, म्हणजे चार टोप्या म्हणजे एकशे पंचवीस गुणिले किती टोप्या घ्यायच्या तर चार, यांचं उत्तर येईल पाचशे. आणि त्यानंतर मोजाच्या दोन जोड्या, एका जोडीची किंमत अडीचशे, म्हणजे अडीचशे गुणिले दोन पाचशे, म्हणजे पाचशे प्लस पाचशे उत्तर येते एक हजार. पहा, लक्षात घ्या, एका मोजेची जोडीची किंमत ही काय सांगितले टोपीच्या दुप्पट आहे, म्हणजे टोपीची किंमत काय मानायची तर एक्स मानायची. टोपी बरोबर एक्स असेल तर मोजेची जोडी किती किंमत किती असेल तर दोन एक्स. ठीक आहे, म्हणजे याचाच अर्थ मोजेची जोडीची मोजे किती रुपयाला भेटले आपल्याला इथे दोनशे पन्नासला, म्हणजे याचाच अर्थ टोपी ही अर्धी आहे, म्हणजे दोनशे पन्नास छेदस्थानी दोन म्हणजे एकशे पंचवीस रुपयाला एक टोपी मिळेल. आणि अशा किती टोप्या बनल्या तर चार, मग टोपी चार गुणिले एकशे पंचवीस पाचशे येते आणि मोजेच्या दोन जोड्या म्हणजे दोनशे पन्नास गुणिले दोन पाचशे, म्हणजे एकूण उत्तर येते एक हजार. ठीक आहे, त्यानंतर पुढचा प्रश्न तीन नंबरचा पहा, दोन अंकांची बेरीज, दोन अंकांची बेरीज किती सांगितले आठ आणि त्यांचा गुणाकार पंधरा आहे, त्यांच्या उभय पक्षांची बेरीज असेल, उभय म्हणजे रेसिप्रोकल. ठीक आहे, बरं दोन अंकाची बेरीज घेऊयात आपण. दोन अंकांची बेरीज बरोबर आठ, त्यांचा गुणाकार त्यांचा गुणाकार बरोबर पंधरा आहे. पण आपण अंदाजेच संख्या घेऊया. ठीक आहे, समजा समजा ती संख्या जर तीन धरली, तीन गुणिले पाच, पाच त्रिक पंधरा येते आणि तीन अधिक पाच यांची बेरीज किती येते आठ. म्हणजे त्यानंतर तीनचा रेसिप्रोकल, तीनचा रेसिप्रोकल येतोय एक छेद तीन येतोय आणि पाचचा रेसिप्रोकल विचारलं तर किती येतोय एक छेद पाच. लक्षात ठेवा रेसिप्रोकल. आणि ह्यांची जर आपण बेरीज केली एक छेद तीन आणि एक छेद पाच, एक छेद तीन प्लस एक छेद पाच यांची बेरीज करूया. पाच एक पाच, तीन एक तीन आणि पाच त्रिक पंधरा, पाच आणि तीन होतात आठ छेदस्थानी पंधरा, आठ छेदस्थानी पंधरा, ऑप्शन नंबर एक. त्यांच्या उभय पक्षांचे आपण रेसिप्रोकल घेतलाय ते उत्तर आलं आठ छेद पंधरा. त्यानंतर प्रश्न चौथा पहा, एका परीक्षेत एका परीक्षेत रमेशला गुरुदासपेक्षा पंधरा गुण जास्त मिळाले, तर लीलाला त्याच परीक्षेत गुरुदासपेक्षा सात गुण कमी मिळाले, तर जर त्यांना तिघांना मिळून त्र्याऐंशी गुण मिळाले असते तर गुरुदासला मिळाले गुण किती? एका परीक्षेत गुरुदासपेक्षा पंधरा गुण कोणाला जास्त मिळाले तर रमेशला. म्हणजे आपण इथं काय करू तर गुरुदासला थोडक्यात एक्स गुण मिळाला असं करू. गुरुदास गुरुदासला एक्स गुण मिळाले. ठीक आहे. आणि रमेशला गुरुदास पंधरा गुण, मध्ये इथे करूया रमेश, रमेश बरोबर एक्स प्लस पंधरा, एक्स प्लस पंधरा. त्यानंतर लीलाला त्याच गुरुदासपेक्षा सात गुण कमी मिळाले. लीला लीलाला सात गुण कमी म्हणजे एक्स मायनस सात. ठीक आहे, तुम्हाला मांडणी करता आली पाहिजे, अशा प्रकारे मांडणी येते. गुरुदासचे गुण आपण एक्स मानले, त्यानंतर रमेशचे गुण गुरुदासपेक्षा पंधराने जास्त आहे, म्हणजे एक्स प्लस आपण किती घेतले तर इथे पंधरा घेतलेत, आणि लीलाला किती इतकं कमी येतं म्हणून एक्स मायनस सात. त्यानंतर पहा इथे आपण त्यांना तिघांना मिळून त्र्याऐंशी गुण मिळाले. हे सर्वांची काय करायची ते बेरीज करायची. सर्वांची बेरीज पहा, एक्स प्लस एक्स प्लस पंधरा प्लस एक्स मायनस सात बरोबर यांची एकूण बेरीज आली तर त्र्याऐंशी. ठीक आहे, पहा एक एक्स एक एक्स एक एक्स किती एक्स झाले तर तीन एक्स झाले, प्लस पंधरातून सात गेले तर आता इथं आठ बरोबर त्र्याऐंशी. हे प्लस आठ इकडे गेलं तर मायनस, म्हणजे त्र्याऐंशी मायनस किती होतील आठ, म्हणजे तीन एक्स. त्र्याऐंशीमधून आठ गेले तर आता पंच्याहत्तर, म्हणजे तीन एक्स बरोबर पंच्याहत्तर. हे तीननी पंच्याहत्तर इकडं भाग द्यायचा आहे, म्हणजे एक्स बरोबर पंच्याहत्तर भागिले तीन, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, म्हणजे तो एक्सची किंमत आली पंचवीस, म्हणजे गुरुदासला पंचवीस गुण मिळाले. ठीक आहे, त्यानंतर त्यानंतर पहा पंचवीस रमेशला पंचवीस प्लस पंधरा यांची बेरीज केली का कशाचे विचार तर गुरुदासला मिळाले गुण शोधून काढा, गुरुदासचेच काढायचे, म्हणजे याचाच अर्थ ऑप्शन नंबर पंचवीस, पंचवीस कुठे आहे ते उत्तर आहे बी. ठीक आहे, पुढचा प्रश्न पहा पाचवा.
अठराशे छत्तीस या संख्येला सतराने भागल्यावर येणारा भागाकार किती? पहा, अठराशे छत्तीसला अठराशे छत्तीसला सतराने भाग द्यायचा आहे. ठीक आहे, सतरा एक सतरा, इथे राहिले किती एक, इथं शून्यचा भाग दिला आणि त्यानंतर सतरा आठ एकशे आठ उत्तर आहे. ऑप्शन क्रमांक इथे पाच, एकशे आठ. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, सहावा. आत्ताचा जसा प्रश्न पाहिला तसाच आहे. एका परीक्षेत करीमने रहीमपेक्षा पंधरा गुण जास्त मिळवले, मदनला रहीमपेक्षा दहा गुण कमी मिळाले. तिघांना मिळून एकशे दहा गुण मिळाले, तर करीमला किती गुण मिळाले? पहा सहावा प्रश्न, एका करीमने रहीमपेक्षा पंधरा गुण जास्त करीमने रहीमपेक्षा पंधरा गुण जास्त मिळवले. त्यानंतर म्हणजे इथं रहीम रहीम किती येईल तर रहीम बरोबर एक्स मानू, करीम करीम येईल एक्स प्लस पंधरा. त्यानंतर मदन मदन दहा गुण कमी, एक्स मायनस दहा, आणि या तिघांची बेरीज केली ती येते एकशे दहा. यांची बेरीज करूया आपण, Rahim plus Karim plus Madan equal to एकशे दहा. ठीक आहे, एक्स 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 तीन एक्स बरोबर प पंधरातून दहा गेले, राहिले पाच, आणि पाच राहिले तिकडे गेले तर मायनस होतील, म्हणजे एकशे पाच उत्तर येईल. डायरेक्ट लिहिलं आपण. आणि ह्याला भाग देऊ, तीन एक्स बरोबर एकशे पाच, तर हे तीन इकडं भाग देऊया, तीनने भाग दिल्यावर उत्तर येते पस्तीस, एक्स बरोबर पस्तीस. रहीमला मिळाले पस्तीस गुण. त्यानंतर काय विचारलं आपल्याला, करीमला किती गुण, करीम किती एक्स प्लस पंधरा आहे, करीम बरोबर एक्स प्लस पंधरा, एक्सची किंमत आहे पस्तीस प्लस पंधरा, पंधरा पस्तीस आणि पंधरा पन्नास. ऑप्शन क्रमांक डी इथे योग्य उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न पहा सातवा, असाच आहे सेम, तो सोडवूया.
एका परीक्षेत जोसेफला अमितपेक्षा आठ गुण कमी पडले. जोसेफला अमितपेक्षा, ठीक आहे. त्यानंतर कुमारला अमितपेक्षा बारा गुण जास्त मिळाले. सगळ्यांना मिळून त्यांना एकूण दोनशे पाच गुण मिळाले. तर जोसेफला किती गुण मिळाले? हा प्रश्न दोन हजार अठराला परीक्षेत विचारला. पहा सातवा प्रश्न, जोसेफ अमित बरोबर एक्स, अमितला किती गुण मिळाले तर एक्स गुण मिळाले तर इथे. त्यानंतर कोण येतं? जोसेफ. जोसेफला एक्स परीक्षेत किती? आठ गुण कमी आहेत. कुणापेक्षा? अमितपेक्षा, म्हणजे एक्स मायनस आठ. त्यात कुमारला कुमारला किती गुण मिळाले तर बारा गुण जास्त, म्हणजे एक्स प्लस बारा. या सगळ्यांची मिळून बेरीज केली तिथे दोनशे पाच. पहा या सगळ्यांची बेरीज करूया आपण इथे. एक्स प्लस एक्स मायनस आठ प्लस एक्स प्लस बारा बरोबर दोनशे पाच. एक्स आणि एक्स होतील तीन एक्स प्लस बारा आठ चार उत्तर येईल इथे चार बरोबर दोनशे पाच. हे चार इकडं मायनस होतील, दोनशे पाच पण चार गेले उत्तर येतं. त्यानंतर ह्याला इथे तीनने भाग दिला, तीन आहे याला तीनने भाग दिलो, तीन सख अठरा, तीन सहा अठरा दोन राहील, तीन सात एकवीस, सदुसष्ट, म्हणजे अमित बरोबर सदुसष्ट. पण काय विचारले तर जोसेफचे गुण विचारले, जोसेफला किती गुण मिळाले म्हणजे सदुसष्ट मायनस आठ, सतरातून आठ गेले नऊ आणि कमी गेला एकोणसाठ, एकोणसाठ उत्तर ऑप्शन क्रमांक सी. अशा प्रकारे इथे आपण स्वाध्याय दोन पॉईंट तीन पूर्ण अभ्यासलेला आहे. जे परीक्षार्थी चॅनल नवीन असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you so much.